नमस्कार, आज आपण योकपट्टीचं कटिंग फक्त बघणार आहोत. बऱ्याच वेळेस कटोरी ब्लाऊज शिवताना योकपट्टी जर तुम्ही प्रॉपर काढली नाही, कुठे कमी जास्त करायची, हे छोटे छोटे बदल जर केले नाही तर योकपट्टी कमी जास्त होऊ शकते, तर तशी होऊ नये याकरता आज आपण योकपट्टीचं कटिंग शिकणार आहोत. आता इथे तुमच्या समोर मी हा पेपर घेतलेला आहे. योकपट्टीचं कटिंग करताना आपल्याला तीन इंच आणि तीन इंच असा हा प्रथम बॉक्स तयार करायचा आहे. इकडनं तीन इंचाचं मार्किंग केलं, इकडनं तीन इंचाचं मार्किंग केलं, हे अंतरपट्टीने जोडून घेते. कोणत्याही छातीच्या मापाची अठ्ठावीस छातीपासून अठ्ठेचाळीस छातीपर्यंत कोणत्याही मापाची तुम्हाला ज्यावेळेस योकपट्टीचं कटिंग करायचं आहे तर सेम अशाच पद्धतीचं योकपट्टीचं कटिंग करायचं आहे. ह्या ठिकाणी अंतर टाकताना कमर घेराचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन, हे अंतर लक्षात ठेवा. कमर घेराचा वन फोर्थ भाग अधिक दोन इंच हे अंतर ह्या ठिकाणी टाकायचं. मग अठ्ठावीस छातीचं असो किंवा अठ्ठेचाळीस छातीचं असो, इथलं माप सेम टाकायचं आहे. इकडनं तीन इंचाचं मार्किंग केलं, इकडनं तीन इंचाचं मार्किंग केलं, एका बाजूकडनं पुन्हा एक इंचाचं मार्किंग वरती केलेलं आहे आणि मग आपल्याला योकपट्टीचा गोलाकार द्यायचा. योकपट्टीचा गोलाकार देत असताना खालच्या बाजूकडनं थोडासा हात आपला असा झुकला पाहिजे आणि पुन्हा इकडे जोडायचं. म्हणजे हा गोलाकारामध्ये छाती आपली प्रॉपर इथे कटोऱ्यामध्ये असो किंवा फोर टक्स ब्लाऊज असो, तुमची छाती इथे परफेक्ट बसते. फोर टक्स ब्लाऊजला सुद्धा सेम अशाच पद्धतीने गोलाकार द्या, म्हणजे तुमचं ब्लाऊज व्यवस्थित बसेल. बऱ्याच वेळेस काय होतं, कटोरा जोडल्यानंतर छाती जी आहे आपली योकपट्टीमध्ये येते, कारण आपण ही योकपट्टीला आकार देत नाही. बऱ्याच वेळेस पट्टीने जो आकार दिला तोच ठेवतो, त्यामुळे योकपट्टीला आकार नसल्यामुळे छाती योकपट्टीत येते आणि ब्लाऊज बिघडतो. तसं होऊ नये याकरता हा योकपट्टीला गोलाकार देणं फार गरजेचं आहे. आता याचं कटिंग करून घेऊया आणि शिवताना कुठे बदल करायचा हे सांगते. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता ज्यावेळेस आपल्याला ब्लाऊजला ही योकपट्टी जोडायची आहे, साईड पीस कटोरी जोडून घ्यायची. जोडल्यानंतर फिटिंगच्या बाजूकडचं इथलं अंतर आणि मागच्या भागाचं अंतर चेक करून घ्या. फिटिंग करताना जर तुमचा हा कपडा जास्त होत असेल तर अर्धा इंचाने ही योकपट्टी कमी केली तरी चालतं. मग हे अंतर तुम्ही अर्धा इंचाने अजून कमी करून घेऊ शकता. म्हणजे ही योकपट्टी ह्या ठिकाणी अर्धा इंचाने कमी करू शकता. इकडचं अंतर तुम्हाला प्रॉपर होणार आहे, फक्त फिटिंगच्या बाजूला योकपट्टीचं कमी जास्त तुम्हाला फक्त करावं लागणार आहे. हा छोटासा बदल करा आणि कटोरी ब्लाऊजमध्ये सगळ्या मापांसाठी सेम अशा पद्धतीची ही योकपट्टी काढा. म्हणजे योकपट्टीच्या बाबतीत ज्या काही तुमच्या अडचणी आहे त्या नक्कीच दूर होणार आहे. अजून काही अडचण असेल तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.